नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. NDRF team व प्रशासन यांच्या मदतीने पाण्यात अडकलेल्या वृद्धांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. आमच्या माध्यमाशी बोलताना तहसीलदार विजय चव्हाण.
येस, पण मला नमस्कार, मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड. गोदावरी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्यामुळे घनसावंगीच्या काही गावामध्ये पाणी शिरलेलं होतं. आम्ही आता सध्या मंगरूळ या गावामध्ये आहोत. मंगरूळ गावातील काही वृद्ध महिला आणि लहान लेकरं जे आहेत त्यांना आम्ही बचाव कार्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी त्यांना काढत आहोत. गोदावरी काठावरच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये नदी, नाले, ओढे याच्यामध्ये जायचं नाही आहे. प्रशासन ज्या ज्या सूचना देत आहे त्या सर्व सूचनांचं आपण पालन करायचं आहे आणि प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.